नाही कोणाचे कोणी तुझे नाही रे कोणी, नाही कोणाचे कोणी तुझे नाही रे कोणी. आतिम जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणूनी, प्राण्या माझे माझे म्हणूनी, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. बहीण कोणाची भाऊ कोणाचे, कोण कोणाचे सगळे सोयरे. बहीण कोणाची भाऊ कोणाचे, कोण कोणाचे सगळे सोयरे. वेड्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार, दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार. वृद्धपण येता पुढती वैद्य काय करणार, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. एका जनार्दनी मनी धरारे हरिभजनाची गोडी, एका जनार्दनी मनी धरारे हरिभजनाची गोडी. मनुष्य जन्मा येऊन प्राण्या सार्थक मानवपुरी, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. नाही कोणाचे कोणी तुझे नाही रे कोणी, नाही कोणाचे कोणी तुझे नाही रे कोणी. आतिम जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणूनी, प्राण्या माझे माझे म्हणूनी.